Navi Mumbai महानगरपालिकेचा तेहतीसावा आणि नवी मुंबई महानगरपालिका परिवहन उपक्रमाचा एकोणतीसावा वर्धापन दिन समारंभ वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी Maharashtra राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक हे उपस्थित होते. तसंच यावेळी व्यासपीठावर आमदार मंदा म्हात्रे, महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे, माजी खासदार संजीव नाईक, अतिरिक्त आयुक्त सुनील पवार आणि डॉक्टर राहुल गेठे, त्याचप्रमाणे शहर अभियंता शिरीष आरदवाड, परिवहन व्यवस्थापक योगेश कडुसकर आणि इतर अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते नवी मुंबई महानगरपालिकेतील गुणवंत अधिकारी आणि कर्मचारी यांना सन्मानित करण्यात आलं. त्याचप्रमाणे नवी मुंबई महानगरपालिका वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या सांस्कृतिक स्पर्धांतील आणि क्रीडा स्पर्धेतील विजेत्यांना, उत्कृष्ट खेळाडूंना गौरवण्यात आलं. यावेळी बोलताना मंत्री गणेश नाईक यांनी सांगितलंय की ग्रामपंचायतीतून थेट महानगरपालिकेत रूपांतरित झालेली नवी मुंबई महानगरपालिका ही देशातील लक्षवेधी महापालिका असून एकोणीसशे पंच्याण्णव साली पहिली निवडणूक झाल्यानंतर केवळ सहा महिन्यात स्वतःची बस सेवा सुरू करणारी ही पहिलीच महानगरपालिका ठरली आहे. पुढे त्यांनी असंही मत व्यक्त केलंय की शिक्षण, आरोग्य, पाणी पुरवठा अशा सर्वच बाबींमध्ये महानगरपालिका स्वयंपूर्ण असावी या दृष्टीने यापुढील काळात पावलं उचलावीत. कार्यक्रमात मीडियाशी बोलताना गणेश नाईक यांनी महापालिकेत कंत्राटी पद्धतीनं काम करणाऱ्या कामगारांना कायमस्वरूपी करण्याबाबत सकारात्मक भूमिका देखील दर्शवली आहे.
पालिका की काय पाच वर्ष दहा वर्षाकरता नाही, पालिका जनता जोपर्यंत इथे ही भूमी आहे तोपर्यंत जनता राहत राहणार आहे. तर ह्या लोकांना टेम्पररी वगैरे कशासाठी? तुम्ही प्रॉपर सिस्टीम करा, अर्ज मागवा, त्यांच्या इंटरव्ह्यू घ्या, मेडिकल घ्या आणि कायमस्वरूपी बेसिक डी अलाउन्सेस. आता काही काही लोकांची सेवा पंधरा पंधरा वर्ष टेम्पररी मध्ये गेली, मग ते टेम्पररी मध्ये पंधरा वर्ष गेले तर त्यांच्या जीवनाला स्थैर्यता काय येणार आहे?
ते मनातल्या मनात कशा प्रकारे काम करतील? आणि म्हणून खरोखर मनापासून त्यांच्या सेवा जर महापालिकेला जर हव्या असतील तर त्या लोकांना सुद्धा मानसिक शांतता मिळाली पाहिजे, त्यांना सुद्धा परमनंट केलं पाहिजे. आणि नुसते मी मी शिक्षण विभागात नाही म्हणत, आरोग्य विभागात, वाहतूक विभागात आणि सगळ्या महानगरपालिका, जिथे जिथे महानगरपालिकेची आता ठीक आहे, म्हणजे आपण जर एखादं कॉन्ट्रॅक्टरला आपण रोडचं काम देतो त्याला त्या कर्मचाऱ्याचा कॉन्ट्रॅक्टर जपणूक करतो, कारण रोडचं काम काय दररोज होणार नाही, तर त्या ठिकाणी आपण ती जबाबदारी कॉन्ट्रॅक्टर देतो. परंतु महानगरपालिकेच्या मार्फत चालणारी जी काम आहेत ती सगळ्या कामाकरता जी माणसं आहेत ती गरजेची आहेत, तेवढी पक्की तुम्ही सिलेक्ट करा, परमनंट करा आणि जशी कमी होते तशी ती वाढवत चाला. आणि ह्याच्यामध्ये काय वावगं नाहीये. आणि त्याकरता राज्य शासनाची जर काय मान्य मान्यता पाहिजे असेल तर तिथला आमदार म्हणून निश्चितपणे मी ती करून देईन.